हाय, नमस्कार आमच्या सगळ्या भावा बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण? मी तर आता वाढू झालं बरं का भावा बहिणीनं, तालुक्यावरनं आली. आज बघा सगळं घर मोकळं मोकळं दिसायला लागलंय, आहे का? <laughs> अपूर्वा काय करती या?
नखपालीस लावते.
नखपालीस लावती या. सगळं घर मोकळं मोकळं दिसायला लागलं. गेली सगळी घरी ज्याच्या त्याच्या पद्धतीने. मी गेलती बरं का त्यांच्या बरं, त्यांना घा म्हणजे तालुक्यावरून घालावलं आणि आली. तर भावा बहिणीनं गेली सगळी आपापल्या घरी. आईला जाऊ नको म्हणलं होतं, आईला म्हणलं राहा म्हणलं महिनाभर, पण तिला राहा म्हणजे तिचं काय झालं की जीव आहे थोडा जास्त आ आव्या आव्या करते. तिच्या म्हणे मी जर नाही नसली तिथं तर ह्यो जास्तच आव्या येड्यावानी करतोय का काय, त्याच्यामुळं काय तिला राहूच वाटलं नाही, गेली मग ती. शेवट त्याचा विचार करत होती, त्याचं जेवणाचं ह्याचं कसं होईल. मी म्हणलं अगं चांगलं बरं वाटूस तर राहा, चांगलं बरं वाटायला लागल्या मग जा. <laughs> पण ती नाही राहिली, गेलीच. तिला करामत न करामलं नसतं इथं. तिने तोंड पाडलं आव्या निघाल्यावर. म्हणलं जा मग. <laughs> तिनं तोंड पाडल्यावर मग मी ओळखलं, म्हणलं हिला आहे ना जायचंय घरी, आव्या निघाला त्याच्यामुळं. आता आव्याला तिच्यामुळंच म्हणलं होतं राह इथं कामाला ही जाशील, तुला बी चार पैसे म्हणलं आम्हाला नको देऊ, पण म्हणलं तुझ्या भविष्यात तुला पण होत्याल दहा पाच रुपये. इथं त्याने माझं कसं म्हणणं होतं भावा बहिणींनो, तो जर इथं राहिला तर ही बी राहील, आई पण राहील, पण तो राहायला तयारच नव्हता. तो गेला, तो गेला की ही बी मागणी मग निघाली. म्हणलं जाऊन दे आता, जास्त काय फोर्स नाही करत म्हणलं मी. पण जशी महागारी आली ना तसं तुम्हाला सांगते, नुसतं उभं वारं सुटल्यावानी व्हायला लागलंय मला. तालुक्याला दिवस तर काढला मी आज, तिकडंच होती. म्हणजे आता आई होती समोर त्याच्यामुळं नाही जास्त हे केलं, म्हणलं नको तिच्या आईच्या त्यांच्या योगीच्या त्यांच्या जीवाला म्हणलं वाईट वाटत नाही, जास्त काय बोल बोलली नाही काय नाही.
म्हणलं चला आली आता घरी, व्हिडिओ टाकावा भावा बहिणींना म्हणून टाकते. तसं तर मनच लागत नाही बरं का भावा बहिणीनो. म्हणजे जरा दो चार पाच दिवस जरा भरभरून दिसत होतं. योगीला जायचं होतं, मग म्हणलं I I राहील असं माझ्या डोक्यात होतं. मला काय माहिती ती बी जाईल म्हणून, मला नव्हतं वाटत आई जाईल म्हणून. पण तिने बी अचानक निर्णय घेतला, बदलला, जाय जायचं म्हणली. तशी तर तिचं मनच लागत नव्हतं बरं का. आव्या जायचं म्हणलं की तिचा पण जीव खालीवर खालीवर व्हायचा. बरं वाटत होत, बरं वाटतंय म्हणली. दवाखान्यातून आणली होती ना त्या दिवशीच, ज्या दिवशी तुमचं दाजीन ती आणा गेलते ना त्या दिवशी तिला दवाखान्यातून आणली होती. येता येताच म्हणलं दवाखान्यातून घेऊन या, परत इकडं आणल्यावर लांब लांब अंतर पडतं ना आमचं तालुक्याचं ते. म्हणलं मग जास्त कमी जर झालं तर म्हणलं मग लय पळवा पळवावे फिळवावे लागायचे. म्हणलं लांब आहे आधीच अंतर आणि तिची तब्येत म्हणलं बराबर नाही. म्हणलं या म्हणलं तिचं रक्त लघवी हे चेक करून घेऊन. तुमचं दाजी बी गेलं घेऊन तिला दवाखान्यात. रातच्या अकरा बारा वाजले यायला त्यांना. दोन चार दिवस जरा तिला बरं वाटलं बरं का इथं, म्हणजे रिलॅक्समध्ये होती. म्हणजे समोर होता ना आव्या पण होता समोर, सगळी होती. एक नव्हता फक्त राजू, राजू नव्हता, तो त्याच्या संसारात गुंतलाय. ज्याच्या त्याच्या माग ज्याचा त्याचा संसार भावा बहिणीनं. माझ्याकडे येत नाही हो जास्त करून, ते इकडे येत नाही, बघत नाही, म्हणते लय लांब आहे लांब आहे म्हणून येत नाही. मग आता ह्यांनी मला लांब दिली, जवळ दिली असती योग्यवानी तर मग मी पण दिवसाला गेली असती, आठ दिवसाला पंधरा दिवसाला. मला नाही एवढ्या लांब जाणं व्हायचं. आता एक जाऊन द्या भावा बहिणीनं गाडी घेतली म्हणून जाते मी. गाडी घेतल्यापासून म्हणजे कवा कवा मावा, नाही तर मला आहे ना पहिलं एसटीनं प्रवास होता ना, मग जाणं येणं होत नव्हतं माझं तिकडं. म्हणजे मला कुणी बघाय बी येत नाही. आता एक चॅनलमुळं तरी म्हणलं चॅनलपासून तरी येते जात्यात, नाही तर मला कोणी बघाय बी नव्हतं येत आणि काय नव्हतं. जसं लग्न झालंय तसं दिली म्हण दिली, राहिली मग एक अनाथासारखं जीवन.
मग माझा मला आहे ना राग वाढत गेला. मला वाटत होतं की बाबा ही येत नाही तर जात नाही तर माझ्याकडे. आईबापाची आईबापाला लेक किती बी लांब असले ना तरी तिच्याकडे येते ती जाते ती, मग ही काय येत नाही ती माझ्याकडे. आता देवाने एक माझं लय चांगलं केलंय भाऊ बहिणीनं, भोलेनाथाच्या कृपेने तुमच्या आशीर्वादाने सगळं आहे माझ्यापाशी, सगळं चांगलं आहे माझं देवाच्या दयाने आज भरपूर सगळं चांगलं आहे. पण पहिली माझी परिस्थिती अशी होती की मला जास्त माणसाची गरज होती, पण मला नव्हती येत कोणी बघायला. मग मला आहे ना असा राग यायचा की बाबा का म्हणून काय केलंय आपण ह्यांचं वाईट की आपल्याला ही बघा येत नाही, ती कशी आहे कशी नाही काय नाही. सवय लागून गेली मला आता एकटीला राहायची. मी नाही आता तुम्हाला सांगते, आले तर ये, नाही आले तर नका येऊ, आलं तर या, नाही आलं तर नका येऊ, शेवट तुमचा प्रश्न आहे. मी तर माझ्या मर्जीनं तर लग्न केलं नव्हतं ना इतक्या लांब, त्यांनीच दिलंय मला एवढ्या लांब. काय सुद्धा नव्हतं पहिलं इथं भाऊ बहिणींना, कसली कसली सुविधा नव्हती एसट्याची ह्याची कशाची, गाड्या घोड्या तर लांबच राहिलं पण एसट्या फेष्ट्या पण नव्हत्या. आहे राहिले असते ना अजून एक महिनाभर माझ्यापाशी, बरं वाटलं असतं. माझं म्हणणं होतं तिला ठेवून घ्यायची, तर ती नाही राहिली, तिला तिची काळजी लागली होती तिकडची. असू द्या असू द्या, पण मला आहे ना मला आठवण येते त्यांची. काय नाही येईल घडीभर, एक दिवस परत नाही यायची, परत पहिल्यासारखं पहिल्यासारखं होईल मग. पहिली कशी आपली एक नाम केशवा, तसा नवरा पुरी हाय तर बरं का, होत्यात बरं का तुमच्या दाजनभर, पण थोड्या थोड्या गोष्टी होत्यात, माझी भांडणं होते ती तुमच्या दाजींबर, पण शेवटी नवरा आहे, नवरा पण तुम्हाला सांगते हाय करतं कधी कधी येड्यावाने, पण लावतो जीव, जीव लावल्यामुळे, जीव लावल्यावर मग बरं वाटतं तेवढं. नवऱ्याकडून पण कुठली जास्त अपेक्षा नाही बरं का भाऊ बहिणींना आपली, पहिल्यापासून जीव लावावा एवढीच अपेक्षा आहे.
पहिल्यापासून आपण कोणाकडून जास्त अपेक्षा केली नाही कुठल्याच गोष्टीची. फक्त माया, प्रेम, दोन शब्द प्रेमाचं ह्याची एवढीच अपेक्षा केली, दुसरी कशाची नाही. नको पण आपल्याला कोणाकडून काय, देवाने आपल्याला भरपूर दिलेलं आहे. जेवढी परिस्थिती का- काढली ना, कधी मी स्वप्नात पण विचार नव्हता के केला, एवढं दिलंय आपल्याला देवाने, महादेवाने. कवा सुखादुखात आपलं देवाचंच नाव घ्यायचं. कधी वाटलं ना की आपल्याला थोडंस दुःख जाणवतंय, देवाचं नाव घेत बसते, महादेवाचं. देवाने आपल्याला भरपूर साथ दिली भाऊ बहीण आपल्या सुखादुःख. आणि पहिल्यापासून जगाय शिकले, किती बी दुःख येऊ द्या, काय येऊ द्या. आणि जेव्हापासून यूट्यूबवर आले ना, एक यूट्यूबवर आप घरातल्या फॅमिलीसारखं माझं मी प्रत्येक सुखदुःख मी यूट्यूबवर सांगितलंय, आपली मानून माणसांना. आपलं मानून मी सगळ्या गोष्टी पहिल्यापासून सांगितलं यूट्यूबवर. पण कुणी आपलं समजून घेतलं, कुणी नाही घेतलं. मी पहिल्यापासून तुम्ही व्हिडिओ बघा माझं, एक प्रेमाची माणसं म्हणून माझं सगळं सुखदुःख मी यूट्यूबवर सांगितलेलं. पण माणूस सुखात सहभागी होतं, दुःखात नाही कोणी कोणाच्या सहभागी होत.
जगाची परंपरा आहे, सुखात सगळी सहभागी होत्या, दुःखात कुणी कुणाच्या सहभागी होत नाही. दुःख हे आपल्या आपल्यालाच काढायचं, पण देवाने आपलं चांगलं आहे भावा बहिणींना, वाईट नाही. दुःखासारखं काय नाही मला दुःख व्हायसारखं. कसं आहे आता, कसं आहे आप माणसांपुढं कोण काय करणार आहे? माणसांपुढं नाही येईल चढत आपला कोणाचा. स्वयंपाक नाही केला अजून मी, तालुक्याहून आली, व्हिडिओ बघत होते आईचा, आईचा निघाले म्हणजे बघितलंच नाही मी, मी जास्त त्यांच्याकडं आईकडं बी बघितले नाही, जाताना तिच्या संपर्कात बी राहिले नाही. गाडीवर आम्ही महाग, ती पुढं होती. कंट्रोल केलं म्हणलं नको म्हणलं रडायला नाही रडायचं आपल्याला, रडायचं नाही, कंट्रोल कंट्रोल म्हणून <laughs> कंट्रोल केलं, पण कंट्रोलच व्हायना घरी आल्यापासून.